नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. MPSC Prelims 2025 की जी 28 सप्टेंबर रोजी होणार आहे, तर त्या परीक्षेच्या अनुषंगानं हे 50 दिवसाचं आपण एक नियोजन, रणनीती आणि त्याला अनुसरून कोणत्या घटकांचा किती दिवस अभ्यास करायचा याचं एक शेड्यूल तयार केलेलं आहे. बऱ्याचशा जणांची डिमांड आली होती की असं काहीतरी त्यांना हवं आहे, त्या अनुषंगाने एक लेक्चर आहे. याच्यामध्ये मी 50 दिवस वेगवेगळ्या सब्जेक्टसाठी डिवाईड केलेले आहेत विथ करंट अफेअर्स आणि रिव्हिजन कशाचं किती करायचं, बरोबर, की जेणेकरून पुढच्या येणाऱ्या 50 दिवसांमध्ये तुमचं रिव्हिजनही होईल, तुमचा अभ्यासही होईल, तुमचे PYQही सोडून होतील, तुमच्या टेस्ट सिरीजही देऊन होतील आणि 28 सप्टेंबरला तुम्हाला जे युद्ध करायचं आहे, मी त्याला मुद्दाम युद्ध म्हणतोय, तर त्या युद्धात तुम्ही विजयी व्हाल. त्याच्यामुळं हे Final 50 Daysचं जे शेड्यूल आहे तर तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी हे तुम्हाला मदत करू शकतं, बरोबर. आता हे जे 50 दिवस आहेत तर ते कसे आणि कोणत्या पद्धतीने डिवाईड केलेले आहेत ते पाहण्यापूर्वी एक महत्त्वाची सूचना. जर का तुम्हाला कमी वेळात पॉलिटीचे PYQ revise करायचे असतील तर आपल्या VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती पॉलिटी PYQ रिव्हिजनचे लेक्चर्स जे आहेत, व्हिडिओ लेक्चर्स, ते तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट अगदी मोफत उपलब्ध करून दिले जात आहेत. 2011पासून 2025पर्यंत राज्य लोकसेवा आयोगाने म्हणजे MPSCने पूर्व आणि मुख्यमध्ये विचारलेल्या पॉलिटीच्या सर्व प्रश्नांचं 3000+ प्रश्न आहेत, त्याचं अचूक उत्तर, विश्लेषण, प्रिडिक्शन आणि अभ्यास घटक एवढे दर्जेदार लेक्चर्स यूट्यूबवरती पहिल्यांदाच मराठी माध्यमात उपलब्ध करून दिले जात आहेत. त्याच्यामुळे ते 55+ लेक्चर्स आहेत, ते न विसरता पहा. त्याच्या पलीकडे तुम्हाला पॉलिटी PYQ ॲनालिसिससाठी काय वाचायची, काय पाहायची गरज पडणार नाही याची मी तुम्हाला गॅरंटी देतो. बाकीचे सगळे पॉलिटीचे, करंट अफेअर्सचे, IRचे, PSR ऑप्शनलचे जे काही लेक्चर्स आहेत ते सुद्धा तुम्हाला VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती पाहायला मिळतील. चॅनल सबस्क्राईब केला नसेल सर्वप्रथम चॅनल सबस्क्राईब करा, शेजारीची बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील, बरोबर. आता बघा, हे 50 दिवस आहेत, एकूण कालावधी किती आहे आपण 50 दिवसाचा कालावधी पकडू. 28 सप्टेंबरला आपली पूर्वपरीक्षा होणार आहे, त्या अनुषंगानं त्याच्या अगोदरचे 50 दिवस पकडा. स्टेज 1मध्ये तुम्हाला काय करायचं आहे, स्टेज 1 मी 30 दिवसाचे ठेवले, त्याच्यामध्ये तुम्हाला कोर स्टडी करायचा आहे की जो अभ्यास घटक आहेत, जे वेगवेगळे विषय आहेत त्याच्यातल्या ज्या कोर सब्जेक्ट, कोर संकल्पना आहेत त्याचा तुम्हाला 30 दिवस अभ्यास करायचा आहे. त्याच्यानंतर स्टेज 2मध्ये तुम्हाला टेस्ट प्लस रिव्हिजनची फेज आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला मी 15 दिवस दिलेत. आणि स्टेज 3मध्ये फायनल मॉक आणि पॉलिशिंग तुम्हाला करायचं आहे, त्याच्यासाठी मी 5 दिवस दिलेत. तर असं हे 50 दिवसांचं शेड्यूल जे आहे तर ते तुम्हाला मी बनवून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून एकदा तुम्हाला सांगतो, याच्यापेक्षा बेटर जर का शेड्यूल तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते फॉलो करा. ज्यांच्याकडे शेड्यूलच नाही तर त्यांनी हे डोळे झाकून फॉलो करा, किंवा ज्यांना बनवले ज्यांनी परंतु ते त्यांना इम्प्लिमेंट करता येत नाही तर त्यांनीसुद्धा हे शेड्यूल फॉलो करा. बघा, मी तुम्हाला फक्त हे सांगायचं काम करतोय. ओव्हरऑल माझा एक्सपिरियन्स आणि तुमचे ज्या काही अनुभवातल्या गोष्टी आहेत त्या माझ्यापर्यंत पोहोचलेल्या आहेत, तर त्याला अनुसरून हे 50 दिवसाचं शेड्यूल जे आहे तर मी तयार केलेलं आहे. आता याच्यापेक्षा बेटर तुमच्याकडे असेल तर you can go with that, म्हणजे मी त्याच्यामध्ये काही तुम्हाला हस्तक्षेप करू इच्छित नाही आहे. आणि जर का नसेल तर हे फॉलो करा. काही महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तर ते मी इथं तुम्हाला मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि ही जी PDF आहे, जर का तुम्हाला याचे स्क्रीनशॉट्स वगैरे पाहिजे असतील तर आपल्या VJC स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती, PSIR optional या टेलिग्राम चॅनलवरती, VJC स्टडीच्या व्हॉट्सअपच्या चॅनलवरती मी तुम्हाला पोस्ट करून देईल, तिथून तुम्ही ते डाउनलोड करा. आणि हे शक्यतो हे शेड्यूल तुम्ही फॉलो करण्याचा प्रयत्न करा. बऱ्याचशा तुमच्या प्रश्नाचे उत्तर या शेड्यूलमधून मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणता सब्जेक्ट किती दिवस कसा वाचावा, करंट अफेअर्स कसं वाचावं, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर मी तुम्हाला दिलेल्या आहेत. याशिवाय याच्या अगोदरचं एक पॉलिटीचं लेक्चर आहे, प्रिलिम्ससाठी मी पॉलिटीचं काय वाचावं, किती वाचावं याची माहिती जी आहे तर तुम्हाला मी त्या लेक्चरमध्ये दिलेलं आहे. याच्या अगोदरचं लेक्चर आहे, पाहून घ्या. बघा आता स्टेज 1मध्ये कोर्स स्टडी करायचा आहे 1 ते 30 दिवस, म्हणजे पहिले 30 दिवस तुम्ही कोर्स स्टडी करायचा आहे. प्रत्येक दिवशी मी 2 सेशन ठेवलेत, एक मॉर्निंग सेशन आणि एक दुपारी किंवा संध्याकाळचं सेशन तुम्ही म्हणा, त्याला आफ्टरनून सेशन आपण म्हणूया. म्हणजे तुमच्या जेवणाच्या ब्रेकनंतर, ओके, वामकुक्षी पॉवर नॅप झाल्यानंतरचं शेड्यूल दुसरं सेशन आहे. पहिल्यांदा ते तुम्हाला दिवस दिलेत, सकाळचं सत्र काय करायचं, दुपारचं सत्र काय करायचं आणि त्याच्यामध्ये टार्गेट काय ठेवायचं हे सुद्धा मी तुम्हाला इथं इन डिटेलमध्ये दिलेलं आहे. त्याच्यामुळं व्यवस्थितपणे पहा, ऐका आणि इम्प्लिमेंट करा, ते खूप महत्त्वाचं आहे. ओके, हे 30 दिवसाचं शेड्यूल बघा कसं बनवून दिले ते वन बाय वन आपण पाहूया. 1 ते 3 दिवस इतिहास करायचा आहे, त्याच्यामध्ये अँशियंट आणि मिडिवल सकाळच्या सत्रात, दुपारच्या सत्रात चालू घडामोडी करायच्या आहेत, ज्या हिस्ट्रीला रिलेट करतायत तर त्या चालू घडामोडी याच्यात करायच्या आहेत आणि बेस तयार करायचा आहे. टार्गेट काय, बेस तयार झाला पाहिजे. 4 ते 5 दिवस, चौथा आणि पाचवा दिवस इतिहास करायचा, त्याच्यामध्ये मॉडर्न हिस्ट्री करायचा आहे, जास्त भर द्या आणि चालू घडामोडी. मॉडर्न हिस्ट्रीच्या संबंधित 150, 200, 100, 50 वर्ष झालेल्या संस्था किंवा आंदोलनं, मोर्च, सभा याचा तुम्ही अभ्यास करायचा आहे किंवा इतर चालू घडामोडी, तिथंसुद्धा काय करायचं आहे, तुम्ही बेस तयार करायचा आहे. ओके, हे झाले पहिले 5 दिवस. सहावा आणि सातवा दिवस महाराष्ट्राचा भूगोल. महाराष्ट्राच्या भूगोलावरती कमी प्रश्न येतात, परंतु कुठलाही एक दिवस किंवा अर्धा दिवस द्या त्याला सहावा आणि सातव्या दिवसापैकी, त्याच्यामध्ये महाराष्ट्राचा पूर्ण भूगोल करून टाकायचा, नंतर त्याला हात घालायचा नाही. दुपारच्या सत्रात मग तुम्ही भारताचा भूगोल करा आणि त्याविषयी टार्गेट काय असलं पाहिजे, कन्सेप्ट क्लिअर झाला पाहिजे आणि मॅपिंगचा पोर्शन, म्हणजे UPSCला मॅपिंगचा पोर्शन जास्त विचारला जातो, इथं कमी विचारला जातोय, परंतु मग नद्या कुठं, कुठल्या जिल्ह्यात कुठं उगम पावतात हे मॅपवरती थोडंसं पहा भारताच्या, आणि वेळ मिळाला तर जगाच्या मॅपवरती थोडंसं पहा. इथं तुम्ही महाराष्ट्राचा भूगोल प्लस इथं तुम्ही थोडासा जगाचा भूगोल करून घ्या की जेणेकरून त्याच्यावर जर का प्रश्न विचारला तर तो तुमचा राहता कामा नये. कन्सेप्ट प्लस मॅपिंग करायचं आहे.
आठवा आणि नववा दिवस राज्यशास्त्राचा भाग 1 आणि त्याच्याशी रिलेटेड चालू घडामोडी आणि टार्गेट काय आहे, संविधानिक ज्या कॉन्सेप्ट आहेत तर त्या तुमच्या तिथं क्लिअर झालेल्या पाहिजेत. 10वा आणि 11वा दिवस राज्यशास्त्राचा भाग 2 प्लस चालू घडामोडी. तुम्हाला तिथं काय क्लिअर झालं पाहिजे, स्टॅटिक प्लस डायनामिक या दोन्ही मिक्स गोष्टी ज्या आहेत तर त्या करून ठेवा. इथं राज्यशास्त्राच्या चालू घडामोडी करताना आंतरराष्ट्रीय, राष्ट्रीय आणि राज्य पातळीवरच्या चालू घडामोडी करणं गरजेचं आहे. ओके, चालू घडामोडीवरचं एक लेक्चर येणार आहे, त्याच्यामध्ये मी डिटेलमध्ये बोललेलो आहे, इथं काय बोलत नाही, त्या लेक्चरमध्ये बोलतोय. 12 आणि 13वा दिवस अर्थशास्त्र बेसिक कन्सेप्ट सगळ्या क्लिअर करून घ्यायच्या आहेत अर्थशास्त्राचं, लक्षात ठेवा. आणि जे चालू घडामोडी आहे, चालू घडामोडी किती दिवसाचं वाचायला पाहिजे, कमीत कमी 12 महिन्याचं आणि जास्तीत जास्त 15 महिन्याचं, बरोबर. कमीत कमी एका वर्षाचं आणि जास्तीत जास्त 1.5 वर्षाचं चालू घडामोडी तुम्ही करणं गरजेचं आहे. आणि 12वा आणि 13व्या दिवशीच फंडामेंटल्स करून ठेवायचे आहेत इकॉनॉमिक्सचे. फंडामेंटल्स म्हणजे तुम्ही फंडामेंटल राईट्स करसाल तर फंडामेंटल्स कशाचे करायचे आहेत, इकॉनॉमिक्सचे, हे लक्षात ठेवा. 14 आणि 15वा दिवस अर्थशास्त्रासाठीच पुन्हा दिलेला आहे, त्याच्यामध्ये चालू घडामोडीसुद्धा करायच्या आहेत आणि जो स्कोरेबल घटक आहे तर तो तुम्ही कंप्लीट करणं गरजेचं आहे. 16 आणि 17वा दिवस पर्यावरण आणि शाश्वत विकास, इन्व्हायरमेंट आणि इकॉलॉजी करून घ्या. आता याला मी का दिवस दिले तुम्हाला सांगतो, ॲग्रिकल्चर आणि फॉरेस्ट याच्यासाठी सुद्धा प्रिलिम्स एकच आहे, त्या अनुषंगानं पर्यावरण आणि इकॉलॉजी, इन्व्हायरमेंट आणि इकॉलॉजीवरती 4-5 जरी क्वेश्चन्स आले करंटला धरून किंवा जॉग्राफीला धरून तर ते तुमचे चुकता कामा नये. त्याच्यामुळं मी 16 आणि 17वे दिवस आहेत तर ते पर्यावरण आणि इन्व्हायरमेंट आणि इकॉलॉजीसाठी दिलेले आहेत. आणि मग सकाळच्या सत्रात जर का तुम्ही बेसिक कन्सेप्ट केल्या तर दुपारच्या सत्रात तुम्ही चालू घडामोडी करा. आणि लक्ष कशावर द्यायचं आहे, कायदे आणि योजना, ॲक्ट अँड स्कीम्स, म्हणजे ज्या घटना जागतिक लेवलला भारतात आणि राज्य लेवलला घडलेल्या आहेत पर्यावरणाशी संबंधित, तर ते टार्गेट जे आहे तर इथं तुमचं असलं पाहिजे. 18 आणि 19वा दिवस विज्ञान आणि तंत्रज्ञान, त्याला मी 2 दिवस मुद्दाम दिलेत आणि चालू घडामोडी. आता तंत्रज्ञानावरती जास्त प्रश्न येत नाहीत, म्हणजे आयोगाचा जर का सिलेबस बघितला तर तिथं त्यांनी सामान्य विज्ञान, जनरल सायन्स असं दिले, परंतु मी मुद्दाम तंत्रज्ञान लिहिले. चालू घडामोडी जे टेक्नॉलॉजीशी रिलेटेड आहेत तर त्या तुमच्या तिथं कव्हर होतील 18 आणि 19व्या दिवशी. आणि टार्गेट काय असलं पाहिजे, स्कोरिंग प्लस कन्सेप्ट. जो स्कोरिंगवाला पोर्शन आहे तर तो तुम्हाला तिथं करता आला पाहिजे आणि कन्सेप्टवाला. बघा 18 आणि 19व्या दिवशी तुम्ही फिजिक्स आणि केमिस्ट्री करू शकता आणि त्याच्या चालू घडामोडी. आणि पुढं 20 आणि 21व्या दिवशी तुम्ही काय करायचं आहे, विज्ञान आणि तंत्रज्ञानच करायचं आहे आणि तिथं तुम्ही बायोलॉजी करा. ओके, असंही तुम्ही करू शकता. आणि मग दुपारच्या सत्रात तुम्ही बेसिक करा आणि तिथं काय असलं पाहिजे target, current technology, current tech जे घडतंय जगात, भारतात आणि महाराष्ट्रात, तर त्याच्याबद्दल तुम्ही ते तुमचं तिथं टार्गेट असलं पाहिजे 20 आणि 21व्या दिवशी. समजलं, आलं लक्षात? हे झालं सगळं बेसिक. 22 ते 24 दिवस, 22, 23 आणि 24 हे जे 3 दिवस आहेत तर तुम्ही CSAT करा. आता तुम्ही म्हणणार CSATला 3 दिवस का, काय क्वालिफाईंग स्वरूपाचं आहे?
जी लोक नवीन आहेत, ज्यांना CSAT जमत नाही, तर त्यांनी CSAT करून ठेवा, नाहीतर तुमचा GSचा स्कोर यायचा 200पैकी 110, 180, 160 आणि तुमचा CSATच क्वालिफाय नाही झाला तर मग काय उपयोग नाही आहे. तर CSATसाठी मुद्दाम 3 दिवस दिलेत, त्याच्यामध्ये तुम्ही कॉम्प्रेन्शन आणि रिझनिंग करून ठेवा. जर का तुम्हाला मॅथ्स जमत नसेल तर ते सोडून द्या, कारण कॉम्प्रेन्शनवरती 50 प्रश्न येतात, 50पैकी कमीत कमी तुमचे 40 जरी बरोबर आले तर संपला विषय. त्याच्यामुळे 3 दिवस CSATचं कॉम्प्रेन्शन आणि रिझनिंग करा सकाळच्या सत्रात आणि दुपारच्या सत्रात मग PYQ करा. CSAT plus GSचे जरी PYQ केले तरी काही प्रॉब्लेम नाही. आणि टार्गेट काय असलं पाहिजे, तुमचं तिथं फाउंडेशन जे आहे तर ते पक्कं झालं पाहिजे. 25 ते 26 दिवस, 25 आणि 26वा दिवस आर्ट अँड कल्चर करून घ्या. हे खूप महत्त्वाचं आहे, कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी वेगवेगळ्या राष्ट्रांना भेटी देत आहेत आणि भारतातला जो ऐतिहासिक सांस्कृतिक वारसा आहे त्याच्याशी रिलेटेड त्या गोष्टी ज्या आहेत तर त्या वेगवेगळ्या राष्ट्रप्रमुखांना ते गिफ्ट करतायत, त्याच्यावरती प्रश्न विचारले जाऊ शकतात. आर्ट अँड कल्चरवरती 1 किंवा 2 प्रश्न विचारले जात आहेत प्रीला, परंतु तो करून घ्या. प्लस इतर गोष्टी करा, स्टॅटिक प्लस डायनामिक पोर्शन जो आहे तर तोही करा सकाळच्या सत्रात आणि दुपारच्या सत्रात मग चालू घडामोडी करून ठेवा, बरोबर. आणि मग इथे टार्गेट काय असलं पाहिजे, त्याच्याशी रिलेटेड शॉर्ट नोट्स बनवणं हे आपलं टार्गेट असलं पाहिजे. That's it, हे सोपं आहे. आणि 27 ते 30, 27, 28, 29 आणि 30 हे जे 4 दिवस आहेत तर तिथं PYQ analysis करायचं आहे 2013पासून 2024पर्यंत. 2013पासून 2020पर्यंत तुम्ही PYQ analysis करा. 21, 22, 23 आणि 24 या 4 वर्षाच्या आयोगाच्या क्वेश्चन पेपर सोडवा. अजून एकदा मी तुम्हाला सांगतो, 2013पासून 2020पर्यंत मार्केटमधलं कुठलंही PYQ ॲनालिसिसचं पुस्तक घ्या आणि ते वाचा. आणि 21, 22, 23 आणि 24 या 4 वर्षाच्या प्रिलिम्सच्या आयोगाच्या क्वेश्चन पेपर डाउनलोड करून त्या सोडवा. त्या सोडवणं गरजेचं आहे, कारण या 4 वर्षात प्रिलिम्सचा ट्रेंड आयोगाने कसा सेट केला आहे किंवा कसा बदलतोय, प्रश्न कसे येत आहेत याची तुम्हाला आयडिया येऊ शकते. म्हणून हे 4 दिवस 27, 28, 29 आणि 30वा दिवस PYQ plus question paper. सकाळच्या सत्रात आणि दुपारच्या सत्रात सुद्धा काय करायचं, मग PYQचं कॅटेगरायझेशन करायचं सब्जेक्टनुसार, कुठल्या सब्जेक्टला किती टॉपिक कसे फिरलेत, कसे विचारलेत हे तुम्ही करू शकता. आणि मग काय करायचं, ट्रेंड स्टडी करायचा. ट्रेंड स्टडी म्हणजे काय की कसा आयोगाचा पॅटर्न बदलतोय, प्रश्न विचारण्याची पद्धत कशी बदलते, प्रश्नाचा पॅटर्न कसा बदलतोय, तर त्याचा तुम्ही अभ्यास किंवा ते तुमचं टार्गेट जे असलं पाहिजे या 4 दिवसात. आलं लक्षात? तर हे 30 दिवसांचा कोर पॅटर्न जो आहे, 30 दिवसाचा कोर स्टडी जो आहे तर तो मी इथं तुम्हाला दिलेला आहे. ओके, हे 30 दिवसाचं नियोजन झालं. ही कुठली स्टेज झाली? ही पहिली स्टेज झाली. आता दुसऱ्या स्टेजमध्ये तुम्हाला काय करायचं सांगतो. टेस्ट प्लस रिव्हिजन फेज आहे. 31 ते 45 दिवस, म्हणजे 31पासून 45 दिवसापर्यंत तुम्ही टेस्ट प्लस रिव्हिजन आहे. त्याच्यामध्ये दररोज एक पूर्ण GS 1ची टेस्ट द्यायची आहे मॉर्निंगच्या सेशनमध्ये आणि दररोज एक विषयाची उजळणी प्लस चुका लक्षात घ्यायच्या आहेत आफ्टरनूनच्या सेशनमध्ये.
आणि सीसॅटचा सराव तुम्ही इव्हिनिंगला करायचा आहे, बरोबर. या 3 स्टेज तुम्हाला 31 ते 45 दिवसात फॉलो करायचे आहेत, म्हणजे 15 दिवसात. आलं लक्षात? समजलं? स्टेज 2मध्ये त्याच्यामध्ये बघा काय करायचं आहे, 31 ते 35, 31, 32, 33, 34 आणि 35 हे जे 5 दिवस आहेत, तर काम काय करायचं आहे तुम्ही test series plus static revision. त्याच्यामध्ये GS 1 5 फुल लेंथ टेस्ट तुम्ही सोडवा. कुठली तुम्ही टेस्ट सिरीज लावली असेल तर ते सोडवा किंवा आयोगाच्या डाउनलोड करून सोडवलं तरी चालतील GSच्या फक्त. 36, 37, 38, 39 आणि 40 हे 5 दिवस काय करायचं आहे, test series plus dynamic revision करायचं आहे, बरोबर. आणि त्याच्यामध्ये तुम्ही रिमार्क काय करायचं आहे, चालू घडामोडी त्याचा अभ्यास प्लस नोट्स जर का तुम्ही बनवलेले असतील तर त्या रिवाईज करायचे असतील आहेत. 41 ते 45 हे जे 5 दिवस आहेत तर त्याच्यामध्ये सीसॅटच्या फुल लेंथ 5 टेस्ट सोडवा आणि ॲनालिसिस करा. That's it. म्हणजे तुम्ही सीसॅटला एकूण किती दिवस देताय, 10 दिवस सीसॅटसाठी देताय. आणि सीसॅट करत असतानाच तुम्ही आयोगाचे PYQ केले GSचे तरीसुद्धा काही अवघड होणार नाही. आणि रिमार्क काय करायचं आहे, प्रिव्हियस मिस्टेकवरती फोकस करायचा आहे. म्हणजे हे GS आणि सीसॅटसाठी तुम्ही करू शकता की कुठं आपल्या अगोदरच्या एक्झाममध्ये चुका झालेल्या आहेत तर त्या थोड्याशा डोळ्यासमोर आणा आणि त्या चुका होणार नाहीत याची तुम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. हे कुठं करायचं आहे तुम्ही स्टेज 2मध्ये या सगळ्या गोष्टी करायच्या आहेत. स्टेज 2मध्ये 3 पार्ट पडलेले आहेत. दररोज एक GSची टेस्ट, दररोज एक विषयाची उजळणी आणि चुका लक्षात घेणं आणि सीसॅट तुम्ही इव्हिनिंगला करायचं आहे. हे किती दिवस करायचं आहे, हे तुम्ही 15 दिवस करायचं आहे. That's it. आलं लक्षात? समजलं? आणि पुढची जी तिसरी अत्यंत महत्त्वाची स्टेज आहे त्याला मी 5 दिवस इथं मुद्दाम दिलेले आहेत. त्याच्यामध्ये तुम्ही काय करायचं आहे, दिवस 46वा दिवस GS 1 full test OMRवर सॉल्व करायचं आहे, हे लक्षात ठेवा. 47वा दिवस सीसॅटची फुल टेस्ट लॉन्च तुम्ही सोडवायचे आहे. 48वा दिवस आपल्या सर्व चुका, कमकुवत बाबी revise, short notes तिथं तुम्ही रिवाईज करायच्या आहेत. 49वा दिवस सध्याच्या घडामोडीचा एक वेगवान आढावा घ्या, झपाट्याने एक आढावा घ्या की जेणेकरून काय घडलंय आणि जे पेपरला येऊ शकतं. म्हणजे सपोज तुम्ही आता सगळं करंट अफेअर्स वाचलं आहे आणि त्याच्यात नोट्स पण शॉर्ट्स नोट्स बनवलेले आहेत, तर त्या एकदा फुल फ्लेजनी रिवाईज करून घ्या. अगदी 3xनी त्या रिवाईज करून घ्या. आपण जसे व्हिडिओ 3xनी बघतो तर तसे ते 3xनी रिवाईज करा. आणि 50वा दिवस रिसेट करा, कॉन्फिडन्स बूस्ट करा आणि टाईम मॅनेज करा. संपला विषय. तर 50व्या दिवशी रिलॅक्स मारा आणि मग तुम्ही एक्झामला सामोरं जा 28 सप्टेंबरला. बघा मध्ये खूप सारे इव्हेंट्स येणार आहेत. दहीहंडी आहे, मग गणपती आहेत, मग दसरा येईल मध्येच. त्याच्यामुळं डिस्टर्ब होऊन घेऊ नका स्वतःला, कॉन्सन्ट्रेट करून अभ्यासाला सुरुवात करा. हे जे 50 दिवस आहेत तर आखरी 50 मिनिट्स, आखरी 50 डेज, चक दे इंडिया पाहिलाच असेल तुम्ही, जसं शाहरुख खान म्हणतो ना, असं खेळा की हे आयुष्यातले तुमचे शेवटचे 70 मिनिट आहेत. तर मीही म्हणेन असं लढा, असा अभ्यास करा की हे तुमच्या आयुष्यातले शेवटचे 50 दिवस आहेत आणि मग नंतर जे पुढचे दिवस येतील तर ते गोल्डन डेज असतील. तर त्या अनुषंगानं तुम्ही अभ्यास करणं गरजेचं आहे. पूर्ण टीम VJSeStudy तुमच्यासोबत आहे. जर का तुम्हाला कोणाला मध्ये काही टेन्शन येत असेल, काय करायचं काय सुचत नसेल, तर हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे, इथं तुम्ही कॉल मेसेज करू शकता. टेलिग्राम करा, व्हॉट्सअप करा किंवा कॉल केला तरी चालेल. नाही उचलला तर टेक्स्ट मेसेज करा की सर काम आहे वगैरे, तर तुमच्या प्रश्नांना उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू. याशिवाय टीम VJSeStudy या तुमच्या 50 दिवसांच्या प्रवासामध्ये सोबत आहे. कुठला विषय किती करायचा, कसा करायचा हे जर का तुम्हाला सुचत नसेल तर तुम्ही आमच्यापर्यंत या, पोचा. तुम्हाला प्रत्येक दिवसाचं नियोजन जे आहे तर ते आम्ही सांगण्याचा प्रयत्न करू. याशिवाय टेलिग्राम, इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, यूट्यूब या सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुमच्यापर्यंत जोडले गेलो आहे, जोडले जाणार आहोत. तर तुम्ही तिथेही कमेंट करू शकता, तिथूनही आमच्याबरोबर जॉईन होऊ शकता. अजून एकदा तुम्हाला सांगतो, हे 50 दिवसाचं शेड्यूल माझ्या अनुभवातून आणि तुमच्या मिळालेल्या फीडबॅकमधून बनवलेलं आहे. याच्यापेक्षा बेटर जर का तुमच्याकडे शेड्यूल असेल तर तुम्ही ते फॉलो करा, त्याच्यासोबत जा. आणि जर का शेड्यूल नसेल, निम्मार्ध बनवले काय सुचत नसेल तर मात्र हे 50 दिवसाचं शेड्यूल फॉलो करा. बरोबर आलं लक्षात? याच्याबद्दल तुम्हाला अजूनही काही डाऊट, क्वेरीज, क्वेश्चन, सजेशन असतील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, त्याला आम्ही उत्तर देण्याचा प्रयत्न करू. लेक्चर आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हे शेड्यूल फॉलो करा. याची PDF तुम्हाला VJSeStudyच्या टेलिग्राम चॅनलवरती मी अपलोड करून देतोय. आलं लक्षात? तुर्तास आता आपण इथे थांबूया. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.